श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
वर्षभरातील सर्व एकादशीपैकी आषाढी एकादशी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास सुद्धा सुरू होतो. चातुर्मासमध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणं अतिशय शुभ मानलं जातं. ही पूजा आणि सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची भरभरून अशी कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष हे नष्ट होतात. आणि म्हणूनच चातुर्मास संपेपर्यंत आपल्याला दररोज संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दुःख तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू संपूर्ण जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. त्यामुळे चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चनाही केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटही दूर होतात. तसेच या काळात जास्तीत जास्त दान करावे, कारण या दिवसांमध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. शिवाय या काळामध्ये दही, लोणी, हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. चातुर्मासात गृहस्थापना, विवाह इत्यादी शुभ कार्य करू नये. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या. त्याचबरोबर आपल्याला या दिवसांमध्ये जेवढे जास्त आपल्याकडनं सेवा करता येईल, दान करता येईल ते दान करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्यावेळी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर आपल्याला संध्याकाळी जे आहे स्वच्छ हातपाय धुवून घ्यायची आहे, जर शक्य असेल तुम्हाला तर स्नान करून घ्या आणि त्यानंतर घरच्या स्त्रीने म्हणजे सुवासीन स्त्रीने हा जो उपाय आहे तो दररोज चातुर्मासामध्ये करायचा आहे. काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेस वाईट शक्तींचा प्रभाव अधिक असतो, त्यामुळे वाईट शक्ती मुलांच्या मनावर आणि बुद्धीवर आक्रमण करण्याची शक्यता असते. अशा वेळेस लावलेला दिवा आणि त्या सक्षम उभे राहून शुभम करोती ही प्रार्थना म्हटल्याने, म्हणजे आपल्याला म्हणायची, आपल्याबरोबर आपल्या मुलांनासुद्धा म्हणायला लावायची. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या मनामध्ये असणारी जी भीती असते ते दूर होते आणि त्यांच्यावर देवांची कृपाही होत असते, ज्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा यश हे मिळत असतं. तसेच एक दिवा आपल्याला तुळशीजवळ सुद्धा लावायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस, आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून तुळशीजवळ एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वारसुद्धा संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत दररोज चातुर्मासमध्ये उघडा करून ठेवायचा आहे, कारण ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये हळदी कुंकू घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काही वेळाकरता थांबायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्याकरता तिला आमंत्रण द्यायचं आहे आणि थोडंसं हळदी कुंकू आपल्याला आपल्या उंबरठ्यावर सुद्धा वाहायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यास मदत मिळते. असं म्हटलं जातं की ईशान्य दिशेकडून लक्ष्मी माता घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते आणि म्हणूनच तर घुबड पक्षी हा सुद्धा संध्याकाळी बाहेर पडतो. संध्याकाळी घुबड दिसलं की समजून जा, लक्ष्मी आजूबाजूलाच अदृश्य रूपामध्ये वावरत आहे.
आणि ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो, दिव्याची पूजा केली जाते, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच चातुर्मास संपेपर्यंत आपल्याला दररोज ही सेवा जी आहे ती करायची. असं तर आपल्याला बाराही महिने ही सेवा करायची. ही सेवा जर तुम्ही दररोज केली तर तुमच्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार. आणि जर धनाच्या देवीची आपल्यावर कृपा झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.